महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत आता काँग्रेस आक्रमक झाले. Kolhapur आतल्या किणी टोल नाक्यावर काँग्रेसचं आंदोलन आहे. सतेज पाटील, पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वात हे आंदोलन होत आहे. रस्ताच नाही तर टोल का द्यायचा असा काँग्रेसचा सवाल आहे. महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत काँग्रेस आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Kolhapur मधल्या किणी टोल नाक्यावर काँग्रेसचं सध्या आंदोलन सुरू आहे. सतेज पाटील आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे. रस्ताच नाहीये तर टोल का द्यायचा असा आक्रमक सवाल आता काँग्रेसनं विचारला. महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत काँग्रेस आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण Kolhapur मधल्या किणी टोल नाक्यावर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. सतेज पाटील आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वात सध्या आंदोलन केलं जात आहे. रस्ताच नाहीये तर टोल का द्यायचा असा सवाल काँग्रेसनं उपस्थित केला. राज्यातल्या अनेक महामार्गावर खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांची दुरुस्ती होत नाहीये, त्यामुळे आता काँग्रेस आक्रमक झालेली आहेत. खड्ड्यांमुळे अनेक अपघात होतात आणि त्यावरून आता काँग्रेस आक्रमक झाली असून सध्या Kolhapur च्या किणी टोल नाक्यावर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे.
प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता, सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि Kolhapur या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत.
Zee twenty-four taas.